नंदुरबार तालुक्यातील राजापूर गावात शिवण नदी ओलांडून जाण्यासाठी पुलाची नितांत गरज होती ग्रामस्थांची ही गरज ओळखून राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांनी आदिवासी विकास मंत्री असताना गावाला हा पूल मंजूर करून दिला होता तीन कोटी पन्नास हजार रुपये खर्च करून या पुलाचे बांधकाम करण्यात आले आज सायंकाळी सहाच्या सुमारास माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावी त्यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन करण्यात आले या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील माजी तालुका अध्यक्ष जे एन पाटील वैंदाणे गावचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे गावचे माजी सरपंच भोला ठाकरे माजी उपसरपंच उद्धव वंजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य तसेच राजापूर गावचे ग्रामस्थ उपस्थित होते पुलाच्या उद्घाटनानंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गवित त्यांनी ग्रामस्थांच्या आडी अडचणी जाणून घेतल्या येणाऱ्या पाच वर्षात या संपूर्ण समस्यांचे निराकरण करणार असल्याची माहिती ग्रामस्थांना आमदार डॉक्टर विजयकुमार गवित त्यांनी दिली न्यू जेट एन महाराष्ट्रासाठी अनिल गुरव प्रकाशा वादापूर गावाजवळ शिवण नदीवर आपण ते नवीन पूल बांधला पूर्वी या नदीवर असंच पाण्यातून येत होतो त्याच्यानंतर इकडचा आमदार झाल्यानंतर त्यावेळा मी या ठिकाणी फरशी बांधून दिली होती पण पावसाळ्यामध्ये लोकांना अडचणीचं होतं पूर आल्यामुळे त्यांना दुसऱ्या गावांना जायला रस्ते नव्हते आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सुमारे अडीच कोटीचा पूल या ठिकाणी आपण बांधला आहे त्याचा उपयोग लोकांना होईल किती पावसाळा झाला नदीला पूर आला तरी त्यांना दहणवणाला चांगल्या रीतीने त्या ठिकाणी ये जा करता येईल म्हणून आपण पूल बांधलं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी केलं आहे त्याला सुरुवात करून झालेली आहे आता आजूबाजूचे रस्ते आहेत त्यांचं काँक्रिटीकरण करायचं बाकी आहे ते काँक्रिटीकरण लवकरच या ठिकाणी करून एक गावाला सुंदर असा पूल आणि गावात जाणारा रस्ता ना बोर बोर या ठिकाणी मिळेल त्यामुळे लोकांचे ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी निश्चितपणानं दूर होईल त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर गावकऱ्यांशी मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या अडी समजून घेतल्या आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन आणि सर्वसाधारणपणे दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या या मागण्या पूर्ण झाल्या तर गाव निश्चितपणानं सर्व सुयुक्त होईल आणि या ठिकाणी चांगल्या रीतीने शेतकरी मुलं शिक्षणाच्या सर्व व्यवस्था त्यांना उपलब्ध होतील